म्हणजे म्हणजेच ना मी Nandu Parab.
थांब बाबा पळा.
आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत असा. तर आज आमच्याकडे असं फणसाची भाजी. तर लोक खातो मे महिन्यात भाजी, तर आम्ही खातो जुलैत भाजी. तर तुमका भाजीची जुलैतच बोललं, जुलैत खातो.
जून जुलै जुलै
तर तुमका भाजी दाखवते कशी करतात ती. तर आई फणस साफ करता. तर ही मिरची भाजी एक आणि मी अडे गोटे ह्या करतोय, तो ह्या करतोय फोडतोय, तर तुमका दाखवते. आई तर काय भाजी काय काय लागता
मिरची, कांदो, कडपत्तो, हळद, मीठ. मग हे घालताना दाखवलं.
घालताना दाखवूया. चला मग तुमका मी आता घालताना दाखवतोय कशी भाजी करतात ती. ते सगळं झालं काय तुमका दाखवते. चला तर मग अशी सांगलेलं आहे फणसाची भाजी दाखवते म्हणून, तर आई ना तयार केल्या तर तुमका आता दाखवते काय काय असतं लागतं आता. तर ह्यो कांदो, ही मिरची, ही मिरची, ही कोथिंबीर आणि ही आई ना आलं लसूणची काहीतरी पेस्ट केलं ना, आणि ह्या खोबरा. तर आता भाजी करताना तुमका आता दाखवते कशी काय करतात, तर काय पहिला काय घालतात तर सगळा. तर चला आता फणसाची भाजी करतात. तर ही आता पहिला घातलं ना तेल, आणि मग त्याच्यानंतर काय घालतलं
मोहरी.
मोहरी, आणि मोहरी नंतर कढीपत्ता आणि
तो बघितलं
मंडईनो तर आईना ते टाकल्या मोहरी.
मोहरी.
तेल केवढा घातलं
काय गरजेक लागत तितक्या.
तर दोन पळी तेल घातल्या आणि थोडीशी मोहरी टाकल्या. तर आता ही तडाखली ना, ही बघा तडाखली. तेव्हा आता काय टाकतो
आले लसणीची पेस्ट,
ही असा आलं लसूणची पेस्ट आता आई टाकता. ही बघा टाकलाय. आणि ही असं कढीपत्तो, ह्यो कढीपत्तो.
कढीपत्ता.
आणि आता ही ढावळायची, आता करपत बिरपा. ह्या झाली काय अशी परतायची. आता अशी नाही तर ह्या जातली.
आता मिरची
आता ही मिरची टाकल्या, ही बघा अशी परतायची मस्तपैकी, लाल जायपर्यंत मस्तपैकी परतायची. आणि मग त्या ह्या लाल झाला का मग ह्यो कांदो टाकायचो. बघा आता आई टाकला आणि कांदो. तो कांदो किती मिनिटं शिजवायचा आई?
परतायचो.
लाल जायपर्यंत
हम्म.
परत आणि जास्त काही विशेष लागत नाही ना काय घ्याई. हे बघा तर आता परत नाही तर करपात तू माका काय गावची.
मस्त आहे की परतायचं लाल जाईपर्यंत हळू. गॅस जरा कमीच ठेवायची, मीडियम आचेवर ठेवायचो. हो कमीच ठेवला आता कसं नाही तर लगेच असं करपात. तर आता ही बघा, ही असा फणस तर टाकी आपण थांबवा तोपर्यंत ह्या झालं म्हणजे मस्त की परतून घ्यायचं. परतू की बघा परत मस्त की लाल जायपर्यंत लाल झालो. आता आई घालता हळद ही बघा, हळद करून ठेवलेली आहे बरणी बघ, ठीक आहे. घालायची आपल्या होळी तेवढी टाकायची. आमका काय थोडीच भाजी आहे ना म्हणून आम्ही दोन चमचेच टाकलो, मग अर्धा चमचो.
दोन चमचे नाही टाकू का? अर्धा चमचा.
दोन चमचे टाकले तर खारळ ह्या जायत कोडू कोडू. तर मस्त गावठी हळद आहे ना, काहीन केलं ना गावठी हळद.
गावठी हळदा.
हे बघा मस्त की
आता फणस टाकूया.
आणि आता टाकता फणस मस्त पैकी टाकायचे आणि मस्तपैकी आता परतायचो.
फणस.
तर म्हणजे ना तुम्ही कधी खाता? तुम्ही मे महिन्यात भाजी खाला, तर आम्ही आता काय जुलै जुलैच खातो. हे बघा तर तुम्ही खाऊ घ्या. आणि आता ह्या महिन्यात कोणी कोणी भाजी खाली या मागा कमेंट करा आणि सांगा तुम्ही केलेलं काय ताव सांगा माका ह्या महिन्यात.
तुम्ही काय काय घालता?
तर तुम्ही ह्याच्यात काय काय घालताय ताव सांगा. आम्ही का आम्ही साधं सगळं सिंपल मध्ये करतो एकदम. तर हे बघा हे आता घातलं का ते मस्त परतायची
मीठ घालूचा.
आणि मीठ घालतात. आता आई घालीत मी तो परत परत मस्त परतायची झाली. आता आई घालता मीठ चवीप्रमाणे, तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकायचा. तर आम्ही घातलं अर्ध चमचो. हे बघा आता मस्त की शिजली का ह्या खोबरा घालायचा बघा वरतून. तर आता मी चला खोबरा घालताना भेटतोय. छका चालू केलंय तर तर भाजी शिजव होईना, मग त्याच्यासाठी थोडासा पाणी घालूचा लागता. तर आई आता पाणी घालतली. आता आई आता पाणी घालता म्हणजे आता शिजत ना.
आता झाकण मारून ठेव होई.
आणि आता झाकण मारायचं आणि ठेवायचं दहा मिनिटं. किती मिनिटं ठेवतलो काय घे?
दहा पंधरा मिनिटं ठेवायची.
दहा पंधरा मिनिटं. हा, पाणी घातलं आणि आता
हम्म. झाकण.
या दाख
मोठा.
एवढं नको मग एवढा बघा. आणि या झाकण मारलं ना आणि ठेवलं ना, तेव्हा दहा पंधरा मिनिटं झाले का बघूया. मग मग कढी काय तुमका दाखवतोय. चला तर आता बघूया भाजी शिजली आहे का. ही बघा शिजली आहे मस्तपैकी. तर आता टाकूया खोबरा. ताई आता काय खोबरा टाकतो, खोबरा टाकायचा आपल्या पाय तेवढा खोबरा टाकायचा आणि मस्त की ढवळायचा.
हम्म.
हे बघा मस्त की. आणि आता ही टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर टाकायची मस्तपैकी आणि ढवळूया. आणि भाजी झाली आता उतरूया. ढवळायची आणि मस्तपैकी उतरवायची. तर आता करूया गॅस बंद. ह्यो गॅस बंद करायचो, बघा गॅस बंद झाला. आता खाली उतरूया. आणि आता मी टेस्ट करते आणि तुमका ते सांगते चव कशी आली. टेस्टिंगसाठी देता तर बघा आता मी ते खाते आणि तुमका सांगते कशी झाली हा. बंद कर. तर मंडळी नु बघूया आता भाजी झाली हा, तर आता खाऊन सांगते तुमका कशी आली. भारी काय मस्त. तुम्ही एकदा अशी ट्राय करून बघा आमची रेसिपी. आणि याच्यावर आता उकडी. जर का तुमका व्हिडिओ आवडलो असतो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चुकला आपला असेल तर माफ करा.